आमरण उप- उपोषणाचा दुसरा दिवस. या आमरण उपोषणासाठी आपल्याला गृह विभागाचे सचिव महाजन साहेबांनी शिष्टमंडळाला बोलवलं होतं आणि आपल्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत त्यांच्यासमोर आम्ही निवेदन देऊन त्या शिष्टमंडळाने मागण्या त्यांच्यासमोर परत केलेल्या आहेत. त्यांनी आता आपल्याला एक थोड्याच वेळामध्ये एस पी साहेबांना ते चौकशीसाठी पत्र देणार आहेत. ते पत्र टाईप करायचं काम चालू आहे. आज आपल्याला या एवढ्या अमर इथं उपोषण करून याच्यावरती भागणार नाही, तर आपल्याला मोठ्या म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात बीड जिल्हाधिकारी कार्यालय आणि एस पी कार्यालयावरती मोर्चा काढावा लागेल. त्याच्याशिवाय एस आय टी ही नेमली जाणार नाही. त्यासाठी माझी सगळ्यांना विनंती आहे, सगळे प्रमुख मंडळी आहेत तर तुम्ही सिनियर मंडळींनी एक त्याची कमिटी करून तुम्ही त्याच्यामध्ये सगळं नियोजन लावून आम्हा छोट्या आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करून कसं नियोजन करायचंय हे प्रामुख्याने तुम्ही टीपी सर, बाळासाहेब सानप, धनराजी गुट्टे, वनवे दादा, अन्य सगळीच मंडळी जे सिनियर मंडळी आहे तर तुम्ही नियोजन करा आणि एक दिवस ठरवा की आपल्याला थोडी वेळ घेऊन मध्ये सगळ्यापर्यंत आपला तो मेसेज गेला पाहिजे. प्रत्येक तालुक्यामध्ये किमान बीड मधल्या तरी आपल्याला तालुक्यात कमिटीला जाऊन त्या तालुका ठीक तालुक्याच्या ठिकाणी एक छोटीशी कॉर्नर बैठक किंवा शक्य असेल तर गावोगाव जाऊन, समजा शक्यतो तर शिरूर तालुक्यात सगळीकच गेलं गावात, प्रत्येक गावात, तर ते अजून आंदोलनाची धार मोठी होईल. असं सगळ्यांनी तुम्ही नियोजन करावं आणि ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्या काही वाचून दाखवायची गरज नाही, त्या आहेतच आपण. आणि सहा वाजता गृहराज्यमंत्री पंकज भोयर साहेब इथे भेट देण्यासाठी येणार आहेत, त्यासाठी आपण सगळ्यांनी थांबायचंय. याच्यानंतर कोण माऊली बोलताय का?